संजय गांधी निराधार योजनेमधील लाभार्थ्यांसाठी अतिशय महत्त्वाची आणि आनंददायक बातमी समोर आलेली आहे. बघा, थकीत अनुदानासाठी 3700 कोटी रुपयांचा प्रस्ताव मांडण्यात आलेला आहे. पावसाळी अधिवेशन सुरू झालेलं आहे. 30 जून 2025 पासून पावसाळी अधिवेशनाला सुरुवात झालेली आहे आणि पहिल्याच दिवशी अनुदानासाठीची जी मागणी आहे, ज्याला आपण पुरवणी मागणी म्हणतो, ती 3700 कोटी रुपयांचा प्रस्ताव मांडण्यात आलेला आहे. म्हणजे आपल्या जो सामाजिक न्याय विभाग आहे याकरिता 3700 कोटी रुपयांचा निधी त्या ठिकाणी मांडण्यात आलेला आहे पुरवणी बजेटमध्ये. तर बघा, आपल्या विभागामध्ये खूप साऱ्या योजना येतात. सामाजिक न्याय जे विभाग आहे त्या विभागामध्ये खूप साऱ्या योजना येतात आणि या योजनांमध्ये आता आपल्या ज्या योजना आहेत, जसं की वृद्धापकाळ योजना, या योजनेसाठी किती निधी मांडण्यात आलेला आहे. त्याचबरोबर जे निराधार संजय गांधी निराधार योजना आहे या योजनेसाठी किती निधीची जो प्रस्ताव आहे तो मांडण्यात आलेला आहे, हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तसंच इतरही जी माहिती आहे ती तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. नमस्कार, मी देवानंद गवंदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर संजय गांधी निराधार योजनेमधील दिव्यांग पेन्शन योजना, विधवा पेन्शन योजना, त्याचबरोबर वृद्धापकाळ पेन्शन योजना, त्याचबरोबर श्रावणबाळ निवृत्ती वेतन योजना या सर्व योजनेतील लाभार्थ्यांसाठी अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ असणार आहे. बघा, सर्व काही डिटेलमध्ये आपण जाणून घेणार आहोत. स्क्रीनवर तुम्हाला जे कोणत्या विभागाला कोणत्या खात्याला किती निधी मांडण्यात आलेला आहे, प्रस्तावित करण्यात आलेला आहे, हे सांगण्यात आलेलं आहे. तुम्ही बघू शकता आपला विभाग यामध्ये आहे सामाजिक न्याय विभाग. हा इथं बघा तुम्ही सामाजिक न्याय विभाग आणि किती रुपये मांडण्यात आलेला आहे, 3700 कोटी रुपयांचा जो निधी आहे या विभागाला पुरवणी मागणीमध्ये ठेवण्यात आलेला आहे. आता पुरवणी मागणी म्हणजे काय हे तुम्हाला मी आधीच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलं होतं की सरकारला एखाद्या योजनेचा जो निधी कमी पडत असेल किंवा मग लाभार्थी जास्त झाल्याने लाभार्थ्यांची संख्या वाढल्याने तो निधी अपुरा पडत असेल किंवा तो निधी वाढवायचा असेल तर अशांसाठी जो वाढीव निधी घेण्यासाठी मंत्रिमंडळातील जे विधानमंडळ आहे त्यामध्ये हा प्रस्ताव ठेवावा लागतो की आम्हाला आणखीनही या योजनेसाठी एवढी रक्कम हवी आहे. जसे की 100 कोटीची योजना आहे, समजा आपली संजय गांधी निराधार योजना हे उदाहरण सांगत आहे, तर 100 कोटीची योजना निराधार योजना आहे, परंतु आता मागील थकीत वेतन बाकी आहे, तर त्या थकीत वेतनासाठी समजा 10 कोटी रुपये लागतात आणि लाभार्थी संख्या वाढली तर त्यांच्यासाठी आणखीन 10 कोटी लागतात, असे मिळून आपल्याला 20 कोटी जवळपास लागतात. म्हणजे टोटल जे आहे 20 कोटी आपण जो प्रस्ताव आहे टोटल 20 कोटींचा प्रस्ताव जे या पावसाळी अधिवेशनामध्ये पुरवणी मागणीमध्ये ठेवण्यात येतो. जसं की 100 कोटीचा आपला जो निधी आहे हा शासनानं उपलब्ध करून दिलेला अर्थसंकल्पित आहे, परंतु तो कमी पडत आहे, कारण की मागील थकीत अनुदानसुद्धा बाकी आहे आणि नवीन लाभार्थीसुद्धा जुळत आहेत, तर त्यांना तर पैसे द्यावेच लागणार आहे. 100 कोटीचा जो निधी आहे तो फक्त आतापर्यंत जे लाभार्थी बनले आहेत, ज्यांचं फाईल्स वगैरे सर्व ओके झालेले आहेत, त्यांना अनुदान मिळत आहे, तर त्यांच्यासाठीचा होता. परंतु आता नवीन जे लाभार्थी आहेत ते वाढत आहेत, तर त्यांनासुद्धा निधी द्यावाच लागणार ना. पण आपल्याला अर्थसंकल्पित निधी जो आहे तो फक्त 100 कोटीच होता, म्हणून त्यामध्ये वाढ करण्यासाठी किंवा मग मागील जे अनुदान थकीत आहे ते घेण्यासाठी, ते अनुदान लाभार्थ्यांना देण्यासाठी आपल्याला अतिरिक्त जो पैसा लागतो त्या पैशासाठीचाच पुरवणी मागणी या बजेटमध्ये मांडण्यात येत असते आणि सरकारकडे विधिमंडळात ते ठेवून त्यांच्याकडून हा निधी, अतिरिक्त निधी घेण्यात येतो आणि त्या निधीमधून बाकी सर्व जे थकीत मानधन आहे ते देण्यात येते. त्याचबरोबर नवीन जे लाभार्थी जुळतात त्यांचा निधी देण्यात येतो. तर अशा प्रकारे हे जी पुरवणी मागणी असते ही पावसाळी अधिवेशनात मांडण्यात येते, जेणेकरून सरकारकडून आपल्याला अतिरिक्त आता आपल्याच योजनांची गोष्ट नाही आहे, सर्वच योजनांसाठी हीच परंपरा किंवा एक प्रकारे हीच प्रोसेस आहे. बघा, आपला विभाग आहे संजय गांधी निराधार योजनेचा सामाजिक न्याय विभाग, तर यामध्ये आणखीनही काही योजना येतात, तर त्या सर्वच योजनांसाठी जर काही निधी कमी पडत असेल तर त्यांचा प्रस्ताव मांडला जातो पुरवणी बजेटमध्ये आणि तो सरकारकडून घेण्यात येतो पैसा आणि त्यांना वाटण्यात येतो. <clears throat> इतरही विभाग आहेत, जसं की महिला व बाल विकास विभाग आहेत, त्याचबरोबर इतर काही समाज कल्याण विभाग आहेत. तर या सर्वांचे जे विभागामध्ये काही जो खर्च लागणार आहे अतिरिक्त, त्यासाठीची पुरवणी बजेटमध्ये त्या मागण्या मांडण्यात येतात आणि त्यानुसार त्यांना तो निधी उपलब्ध करून देतो. आता आपली मागणी आहे की आम्हाला 6000 रुपये वाढीव अनुदान केलं पाहिजे, आम्हाला 6000 रुपये मानधन मिळालं पाहिजे, त्याचबरोबर थकीत पेन्शन जे आहे आमचं ते सुद्धा आम्हाला मिळालं पाहिजे. तर बघा, आणि नवीन जे लाभार्थी जुळत आहेत त्यांनासुद्धा पेन्शन द्यावीच लागणार आहे. म्हणून हा जो तीन प्रकारचा जो भार असतो हा अतिरिक्त भार आहे, म्हणजे यांना अतिरिक्त पैसे लागणार आहेत. आतापर्यंत तुम्हाला 1500 रुपये सरकार देत होती, तर असं समजा 1500 रुपयाच्या हिशोबानं आतापर्यंत जे लाभार्थी यामध्ये लाभ घेत आहेत त्यांना सर्वांना मिळून 100 कोटी रुपये लागत असतील, उदाहरणार्थ सांगत आहे. परंतु आता काही मानधनवाढ थांबलेला आहे त्याचे पैसे, त्याचबरोबर आता नवीन जे लाभार्थी झाले त्यांचे पैसे आणि अनुदान वाढ बघा 1500मध्ये आता आपल्याला 6000 रुपयाची अनुदान वाढ पाहिजे, तर सरळ सरळ तिथं 4500 रुपये वाढत आहेत. तर 4500 रुपये प्रत्येक लाभार्थ्याचे वाढत असल्याने हा जो अतिरिक्त भार आहे, तुम्हाला माहीत आहे किती मोठ्या संख्येनं आता या अनुदान योजनेमधील लाभार्थी असतील, तर खूप मोठी संख्या या रुपयांची होणार आहे. तर म्हणूनच हा जो प्रस्ताव आहे तुम्हाला माहीत असेल की 3700 कोटींचा प्रस्ताव सामाजिक न्याय विशेष जो विभाग आहे त्यांच्यासाठी मांडण्यात आलेला आहे. आता आपल्यासाठी किती निधी मांडण्यात आलेला आहे हे मी तुम्हाला सांगतो. तर ही बघा 2025 जून 2025 मधील पुरवणी मागण्यांसाठी जी जी पावसाळी अधिवेशनामध्ये ठेवण्यात आलेल्या मागण्या आहेत त्याबद्दलची प्रेस नोट सरकारनं जारी केलेली आहे आणि यामध्ये तुम्हाला दिसत असेल जून 2025मधील पुरवणी मागण्यांसाठीची टिप्पणी. जून 2025च्या द्वितीय पावसाळी अधिवेशनात एकूण रुपये 57,509.71 कोटीच्या पुरवणी मागणी जे मागण्या आहेत विधिमंडळात सादर करण्यात येत आहेत. यापैकी रुपये 19,183.85 कोटीच्या अनिवार्य तर रुपये 34,661.34 कोटींच्या कार्यक्रमाअंतर्गत व रुपये 3,664.52 कोटींच्या रक्कमा केंद्र पुरस्कृत कार्यक्रमाअंतर्गत अर्थसहाय्य उपलब्ध होण्याच्या अनुषंगाने पुरवण्या मागण्या आहेत. रुपये 57,509.71 कोटीच्या स्थूल पुरवणी मागण्या असल्या तरी त्याच्या प्रत्यक्ष निव्वळ भार हा 40,644.69 कोटी एवढा आहे. या पुरवणी मागण्यांमध्ये महत्त्वाच्या व मोठ्या पुरवणी मागण्या पुढीलप्रमाणे आहेत.
तर इथं बघा, हे सर्व जे विभाग आहेत या विभागांना जे पुरवणी मागणीद्वारे जी निधी मांडण्यात आलेली आहे आपल्या पावसाळी अधिवेशनामध्ये यांची लिस्ट दिलेली आहे. आणि यामध्येच 8व्या क्रमांकाचं तुम्हाला दिसत असेल श्रावण बाळ योजना या राज्य निवृत्तीवेतन योजनेसाठी सर्वसाधारण घटकांसाठी जो निधी आहे तो उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. हा वेगळा निधी आहे, तुम्ही बघू शकता इथं एकूण 2000 कोटी रुपयांचा निधी श्रावणबाळ योजनेकरिता मांडण्यात आलेला आहे पावसाळी अधिवेशनामध्ये. त्याचबरोबर बघा, निराधार संजय गांधी निराधार योजनेसाठी किती रुपयाचा निधी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे, म्हणजेच की पावसाळी अधिवेशनात मांडण्यात आलेला आहे, हे आपण बघणार आहोत. तर तुम्ही इथं बघू शकता 11व्या क्रमांकावर संजय गांधी निराधार अनुदान योजनेअंतर्गत सर्वसाधारण घटकांसाठी जो निधी आहे तो इथं देण्यात आलेला आहे. बघा किती आहे, तर एकूण 1500 कोटी रुपयांचा निधी म्हणजेच की 1500 कोटी रुपयांचा निधी संजय गांधी निराधार योजनेकरिता पुरवणी मागण्यांमध्ये मांडण्यात आलेला आहे, हा आपल्या पावसाळी अधिवेशनात मांडण्यात आलेला आहे. तर एकूण असा 3700 कोटी रुपयांचा निधी जो आहे आपल्या निराधार संजय निराधार योजनेकरिता मांडण्यात आलेला आहे आपल्या पावसाळी अधिवेशनामध्ये. तर अशा प्रकारे बघा, श्रावणबाळ योजनेसाठी सर्वात जास्त 2000 कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून देण्यात येत आहे. त्याचबरोबर संजय गांधी निराधार योजनेसाठी एकूण 1500 कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून देण्यात येत आहे. तर तुम्ही बघितलं असेल अशा प्रकारे वेगवेगळा निधी श्रावणबाळ योजनेकरिता आणि संजय गांधी निराधार योजनेकरिता उपलब्ध करून देण्यात येणार आहे. आता हा लवकरच निर्णय या 4-5 दिवसांमध्येच होणार आहे. तर तुम्ही बघू शकता की संजय गांधी निराधार योजनेमधील जे थकीत अनुदान बाकी आहे त्याकरिता हा निधी, आता तुम्हाला मागच्या एका व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सविस्तर सांगितलं होतं की निधी पावसाळी अधिवेशनामध्ये पुरवणी मागणी का ठेवण्यात येत असते, तर मागचे काही अनुदान बाकी असेल तर तो निधी, त्याचबरोबर नवीन जे लाभार्थी जुळतात तर त्यांना त्यांच्यासाठीचा निधी, अतिरिक्त निधी जो असतो त्याची मागणी सरकारकडे करावी लागत असते, विधिमंडळात करावी लागत असते, म्हणून ही पुरवणी मागणी असते. आणि ही पुरवणी मागणी आता या पावसाळी अधिवेशनात ठेवण्यात येणार आहे आणि तो निधी लवकरच उपलब्ध होणार आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. व्हिडिओ पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.